महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिता पवार. मी गेले बावीस वर्षापासून वकिली वकील म्हणून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. शिवसेना, भाजप आणि आरपीआय महायुतीचे प्रभाग क्रमांक दहाची अधिकृत उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. या प्रवर्ग हा जो प्रभाग क्रमांक दहा आहे हा संपूर्ण Khopoli शहरामधील सर्वात मोठा प्रभाग असल्यामुळे येथे तीन नगरसेवक पदाकरता निवडणूक आहे. त्यापैकी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अ या गटामधून मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. माझ्यासोबत जे आहेत ते सर्वसाधारण महिला यामधून उज्ज्वला प्रमोद महाडिक जे आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत, प्रमोद महाडिक त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत आणि हरीश विठ्ठलराव काळे हे सर्वसाधारण क या प्रवर्गातून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांचा देखील एक दांडगा अनुभव सामाजिक कार्यातला आहे आणि ते देखील आमच्या सोबत आहेत. आम्हा तिघांनाही महायुतीने प्रभाग क्रमांक दहाच्या अधिकृत उमेदवार म्हणून जी काही संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल प्रथमतः मी महायुतीचे मनपूर्वक आभार मानते.
कशा पद्धतीने प्राथमिकता द्याल या निवडणुकीच्या मूलभूत सुविधांकडे आणि विकासांच्या प्रश्नांकडे?
प्रभाग क्रमांक दहा हा जर पाहिलं तर हा सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या याच्यामध्ये एक विषमता आहे आणि ही जी विषमता आहे ही जर दूर करायची असेल तर याकरता हे आम्ही तीनही उमेदवार हे आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि ह्या तीनही उमेदवारांमागची जी काही त्यांच्या मागे असलेली त्यांची सामाजिक बांधिलकी, त्यांच्या त्यांच्याकडे लोकांचा असलेला ओढा हेच पाहून महायुतीनं आम्हाला उमेदवार म्हणून याच्यात उमेदवार म्हणून ही संधी दिलेली आहे. आता या प्रवर्गातील या विभागातील विकास साधताना अगदी ज्या काही मूलभूत गरजा आहेत, रस्ते असतील, पाण्याच्या सुविधा असतील किंवा भूमिगत गटारा आहेत, हा जो सर्वांगीण ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत या गरजांची म्हणजे त्यांना सोयी सुविधा प्राप्त करून देणं हेच उद्दिष्ट मनात ठेवून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. सगळ्या धर्माचे लोक ह्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहेत. अगदी हिंदू, मुस्लिम यांचा देखील म्हणजे सर्वाधिक संख्या ही या प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहे आणि त्यामुळे जे काही मस्जिद असेल किंवा हिंदू धर्माची जे काही आमची स्थळे आहेत, शंकर मंदिर आहे, जैन इथे जैन मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, या जी काही सगळी धार्मिक स्थळे आहेत, बैठकीचे हॉल आहेत, हे धार्मिक आणि अनेक समाजाची जी काही समाज मंदिरं आहेत त्यांचा विकास कसा करता येईल हे करणं आपल्याला आवश्यक आहे. आणि आम्ही हे महायुतीच्या उमेदवार म्हणून या माध्यमातून आम्ही तिघांनीही ह्या ह्याचा विकास करण्यासाठी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये देखील ती उद्दिष्ट आम्ही घेतलेली आहेत. प्रभाग क्रमांक दहाची जर तुम्ही एक भौगोलिक परिस्थिती पाहिली तर जो प्रभाग क्रमांक दहा आहे त्यातील बराचसा भाग यशवंतनगर सारखा भाग हा डोंगराळ आहे आणि त्याच्यामुळे तिथली जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये तिथे वाहतूक पोहोचवणं आणि तिथे जाऊन कुठल्या त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणं हे सहज शक्य नव्हतं. तरीही हे जे आमदार थोरवे साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमोद महाडिक यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्वांच्या महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक दहा मध्ये अगदी पुणे मुंबई जो हायवे रस्ता आहे याला जोडून यशवंतनगर मधून यशवंतनगर मध्ये येण्याकरता पाठीमागच्या बाजूनं कॉन्क्रीटकरण करून अगदी चांगला रस्ता करण्यात आलेला आहे. तसेच अनेक रस्त्यांचं भूमिपूजन भूमिपूजन केलेलं आहे आणि त्याकरता प्रमोद महाडिक यांनी आमदार थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकारचे निधी उपलब्ध करून घेतलेले आहेत. आणि म्हणजे आम्ही सभागृहामध्ये नसताना देखील अशा प्रकारची कामं आम्ही केलेली आहेत. त्यामुळे आम्हाला जर सभागृहामध्ये जाण्याची संधी मिळाली तर नक्कीच या अशा ज्या काही मूलभूत गरजा आहेत, आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या काही गरजा किंवा ज्या काही आवश्यक जी साधने आहेत ती त्या घटकापर्यंत पोहोचणं प्रत्येक ठिकाणी हे जे आवश्यक आहे याकरता आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे बघा, पटेल नगर आहे, नवनाथ कॉलनी आहे, यशवंत नगर आहे आणि मिळगाव आहे, याकडे जाणारा जो रस्ता आहे हा रॉंग साईडने आपण जातो. जसं की तो पुणे मुंबई पुण्याकडून मुंबईकडे जाणारा रस्ता आहे आणि तो वन वे आहे, तिथून जाण्यासाठी आपल्याला एंट्री नाही. तरी देखील ह्या यशवंत नगरमध्ये जाणारे लोक, उमरजी पटेल मध्ये नगर मध्ये जाणारे लोक, नवनाथ कॉलनीमध्ये जाणारे लोक हे ह्याच मार्गाने जातात. आणि त्यामुळे काय होतं भविष्यामध्ये अशा आपण मागे पण पाहिलंय की म्हणजे वरून स्पीडने ट्रेलर वगैरे येतात, आजूबाजूला दाट लोकवस्ती आहे, लोकांना जाण्या येण्याचा मार्ग तेवढाच एकमेव आहे, त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा अतिशय लोकांची वर वर्दळ असते. अशा परिस्थितीमध्ये अनेक अपघात होण्याची शक्यता आहे, याच्यापूर्वी झालेले देखील आहेत. आणि त्यासाठी या रस्त्याच्या दोन्ही बाजूने जाण्या येण्याकरता लोकांना सर्व्हिस रोड असणं हे आवश्यक आहे. आणि त्यासाठी ज्या काही कायद्याप्रमाणे ज्या काही परवानगी असतील, एम एस आर डी आर डी सीच्या असतील, नगरपालिकेचं जे काही त्याकरता योगदान मिळेल, हे सर्व कायद्याच्या सांगड घालून ते मिळवून आणि त्याप्रमाणे त्या लोकांना सर्व्हिस रोड उपलब्ध करून देऊन ह्या ज्या काही भविष्यातील समस्या आहेत ते दूर करण्यासाठी आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून हा प्रयत्न करणार आहोत. सक्षमीकरण सक्षमीकरण करणं हे केवळ आपलं उद्दिष्ट नसून एक आपल्या देशाचं आणि देशाच्या हितासाठी हेच केंद्र शासनाने याचं म्हणजे हे उद्दिष्ट ठेवूनच अनेक जसं की अनेक योजना राबवलेल्या आहेत, जसे की बचत गट आहेत, बचत गटातून लोक आणि महिलांसाठी वेगवेगळ्या योजना की आत्ताच आपण पाहिलं की महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. अशा अनेक योजना आहेत, त्या सर्वांपर्यंत सर्व महिलांपर्यंत पोहोचवणं हे एक आमचं उद्दिष्ट आहे. तसेच बघा, ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांना कुठे बसण्यासाठी त्यांच्यासाठी गार्डन उपलब्ध करून देणं, त्या गार्डनमध्ये त्यांना आसन व्यवस्था उपलब्ध करून देणं, जेणेकरून ते जे काही एकत्र येतील ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्यामध्ये एक एकमेकांमध्ये सुसंवाद साधला जाईल. लहान मुलं आहेत त्यांना तिथे घेऊन येऊन त्यांना खेळवता येईल, जेणेकरून त्यांचं ते मानसिकदृष्ट्या एक उत्साही राहतील आणि मानसिकदृष्ट्या एक सक्षम राहतील. आता आपण जर पाहिलं तर शीळफाटा ते H D F C bank इथपर्यंत, डीसी नगर पर्यंत वाहतुकीची समस्या ही नेहमीच आमच्या खोपोलीकरांसाठी एक महत्वाची समस्या बनलेली आहे. आपण जेव्हा जो वेळ आपल्याला डीसी नगर टू शीळफाटा इंदिरा गांधी चौकापर्यंत लागतो तो अतिशय आपण त्याच्यामध्ये आपला वेळ वाया जातो आणि याच याचा जो फटका आहे तो आमच्या शिळफाट्यावरील सर्व व्यापारी वर्गाला बसतो. वाहतूक कोंडीमुळे लोकांना म्हणजे तिथे थांबून काही वस्तू घेणं किंवा हे शक्यच होत नाही आणि त्यामुळे व्यापारी वर्ग यांना याचा फटका बसलेला आहे. त्यामुळे ही जर का वाहतूक कोंडी आपण दूर केली यासाठी आवश्यक ते प्रयत्न करणं आवश्यक आहे. इंदिरा गांधी चौकामध्ये सिग्नल उभा करणं ही एक महत्वाची समस्या आहे. अनेक वेळा आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्ही सभागृहामध्ये नसल्यामुळे हे काही आम्हाला साध्य करता आलेलं नाही. पण जर का आम्हाला ही संधी मिळाली तर नक्कीच की इंदिरा गांधी चौकामध्ये जर सिग्नल असेल, तसेच आपले शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जर सिग्नल याची व्यवस्था केली तर ही वाहतूक कोंडीची समस्या नक्कीच दूर होईल आणि यासाठी आम्ही आवश्यक ते प्रयत्न करणार आहोत. हे बघा, पवार कुटुंबियांनी नेहमीच एक सामाजिक बांधिलकी जपत या प्रभागातील लोकांसाठी काम केलेलं आहे. त्यांचं ह्या समाजासाठी अतिशय चांगलं योगदान आहे. वेळोवेळी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, जसं की रक्तदान शिबिर असेल, लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या शासकीय कामासाठी उपयोगी पडतील असे वेगवेगळे दाखले त्यांना मिळवून देणं, शालेय वस्तूंचं वाटप करणं, असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. पवार कुटुंबीय हे नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत ह्या समाजासाठी काही करता येईल यासाठी सतत झगडत आलेलं आहे आणि त्यासाठी त्यांच्यापैकी एक मी पवार कुटुंबियांची सून म्हणून, एक सुशिक्षित आणि कायद्याचं ज्ञान असलेली व्यक्ती म्हणून एक सभागृहामध्ये आपलं एक नेतृत्व असावं म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. माझं आपल्या सर्व जनतेला असं आव्हान आहे की येत्या मंगळवारी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः ॲडव्होकेट अनिता पवार, सर्वसाधारण महिला गटातून सौ उज्ज्वला प्रमोद महाडिक आणि सर्वसाधारण गटातून श्री हरीश विठ्ठलराव काळे. आमची निशाणी आहे धनुष्यबाण. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक रामदास शेंडे या सर्वांची निशाणी धनुष्यबाण. या निशाणी समोरील बटन दाबून तुम्ही प्रचंड मताने आम्हाला निवडून द्याल हे मी आशा व्यक्त करते आणि आपल्या सर्वांना आवाहन करते की जर आपल्याला सर्वांगीण विकास खोपोलीचाच खोपोलीचा आणि आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर आम्हा चारही उमेदवारांना आपण आमच्या आमची निशाणी धनुष्यबाण या बटनासमोर आपण बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं.